Good morning friends. आदिवासी विकास भरती 2024मध्ये जाहिरात आली होती मित्रांनो. एकूण 17 पदासाठी जाहिरात होती, तर जागा होते बघा 611. तर त्याबद्दल अपडेट आलेले मित्रांनो. वरिष्ठ लिपिक आणि सांख्यिक सहाय्यक पदाचे गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. तर कधी अपडेट आलेले, किती स्कोअर आलेला आहे कॅन्डिडेटला, तर सर्व डिटेल्स चेक करूया. स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, आदिवासी विकास भरती 2024 जाहीर सूचना बघा. अपडेट कधी कधी आलेलं बघा, 24 जुलै 2025ला अपडेट आलेलं बघा. आणि जाहिरात कधी आली होती? 5/10/2024. आदिवासी विकास विभागातील 17 पदनामाच्या एकूण 611 रिक्त पदभरतीसाठी सरळसेवा भरती होती बघा. तर वरिष्ठ लिपिक आणि सांख्यिकी सहाय्यक संवर्गाकरता लेखी परीक्षा IBPS मार्फत 20, 21, 22 एप्रिल 2025 रोजी घेण्यात आली होती बघा. तर अप्पर आयुक्त, आदिवासी विकास विभाग, ठाणे विभागातील वरिष्ठ लिपिक आणि सांख्यिक सहाय्यक या पदासाठी लेखी परीक्षा घेण्यात आली होती मित्रांनो. तर आता गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता तुमचा स्कोर याच्यात किती आहे. बघा मित्रांनो, इथं वरिष्ठ लिपिकचं गुणवत्ता यादी दिलेलं बघा. बघू शकता तुम्ही, इथं दिलेले आहे गुणवत्ता यादी बघा. 24/7/2007, 24/7/2025ला अपडेट आलेले. तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता मित्रांनो, कारण की आता याच्यानंतर एक फायनल लिस्ट लागू शकते. त्यामध्ये तुमचा स्कोअर आणि तुमचं नाव यादीत असेल तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला बोलवण्यात येईल. कारण की याच्यामध्ये नॉर्मलायझेशनचं शक्यता कमी आहे, कारण की नॉर्मलायझेशनची सेकंड लिस्ट लागेल. सेकंड लिस्ट न लागता डायरेक्ट फायनल लिस्ट लागेल. त्यामध्ये तुमचा स्कोअर, तुमचं नाव वगैरे, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं date of birth, age, category आणि स्कोअर, तर हे सर्व राहील मित्रांनो सेकंड आन्सर कीमध्ये, म्हणजे फायनल आन्सर कीमध्ये नॉर्मलायझेशन लिस्ट लागण्याची शक्यता कमी आहे. म्हणून बरेच कॅन्डिडेटला कन्फ्युजन आहे की नॉर्मलायझेशनची लिस्ट लागणार आहे, तर असं सध्या तर वाटत नाही, कारण नॉर्मलायझेशन लिस्ट न लागता डायरेक्ट फायनल लिस्ट लागते आणि जेणेकरून त्यामध्ये कॅन्डिडेटचं स्कोअर वगैरे सर्व डिटेल्स दिलेले आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही इथं चेक करू शकता तुमचा स्कोअर किती आलेला आहे बघा.
तर ही यादी आहे बघा मित्रांनो, तुम्ही कंट्रोल F करून तुमचं नाव सर्च करू शकता आणि आपलं नाव चेक करू शकता. तर तुम्हाला ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल मित्रांनो, कारण बरीच मोठी लिस्ट आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.